आदिवासी. सरांनी आताच एक विषय सांगितला, तर आम्ही मनोरंजनासाठी जे पण व्हिडिओ वगैरे करत असतो, ते मनोरंजनासाठी एक बाजूचा विषय आणि समाज प्रबोधनासाठी किंवा समाज जागृतीसाठी काही गाणी असतात किंवा व्हिडिओ असतात, त्याद्वारे आपली संस्कृती तसेच आपली परंपरा हे दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतच आहोत आणि पुढे पण करत राहू. आणि आपण सर्वांनी मिळून आपल्यावर जे अन्याय होतात, अत्याचार होतात, त्याच्या विरुद्ध आपण सर्वांनी एकत्र येऊन लढावे. आम्ही कलाकार सुद्धा आपल्या सोबतच आहेत, तर आपापल्या परीने आपण हे कार्य करत राहावे. आणि आम्ही आमच्या पद्धतीने युट्यूबवर व्हिडिओद्वारे जी जी जनजागृती करता येईल ती आम्ही पुरेपूर करण्याचा प्रयत्न करू. Thank you सर्वांना. जय आदिवासी, जय जोहार.
धन्यवाद.